दिनांक 19/12/2023 रोजी 12:30च्या सुमारास अशोक हंगे आणि आर्मी कॅम्पचे जवान सुभेदार RK Yadav यांनी लाईफ केअर animal welfare association संस्थेचे सचिव जयेश शिंदे यांना माहिती दिली. पडेगाव मिलिटरी परिसरामध्ये तारेमध्ये एक गाय फसलेली आहे व तिला निघता येत नसल्यामुळे तात्काळ मनोज गायकवाड यांना पाठवण्यात आले व जयेश शिंदे, आदर्श कुंटे हेही तिथे पोहोचले असता जी गायची प्रसूती तिथे झाली व तारेमध्ये अडकल्यामुळे दुधाची जागा संपूर्ण फाटल्या असल्यामुळे ती तरी एवढ्या वेदनामुळे व रक्तस्राव जास्त होत असल्याने तरी ती तिच्या पिल्लाला चाटत होती व तिच्या पिल्लाला दूध पाजण्याची तिची इच्छा होत होती. अशा परिस्थितीमध्ये रक्ताच्या अक्षरशः धार लागल्या होत्या, तरी तात्काळ तिला खडकेश्वर येथे आणून 25 टाके देण्यात आले व गाय आणि वासरू सुखरूप आहे. यालाच म्हणता आई. आई हा शब्द पूर्ण सृष्टीमध्ये, जगामध्ये सर्वात मोठा आहे की एवढ्या जखमी अवस्थेतही आई आपल्या पिल्लाची काळजी करत होती व तिने आपल्या पिल्लाला सुखरूप जन्म दिला. यालाच म्हणता आई.